आपलं स्वागत आहे जय महाराष्ट्रामध्ये. या क्षणाची मोठी बातमी म्हणावी लागेल, धनंजय मुंडे यांचा उद्या राजीनामा घेतला जाणार आहे. फेसबुक पोस्ट आहे, मात्र आपली पहिली प्रतिक्रिया.
नाही, हा जो विषय आहे ते आदरणीय करुणाताई मुंडे यांनी जी पोस्ट टाकलेली आहे त्या पोस्टच्या आधारे आपण राजीनामा होणार म्हणतो. झालं तर त्याचं एक बीड जिल्ह्याचा खासदार या नात्याने मी स्वागत करणार आहे, कारण या प्रकरणामध्ये लढा देताना सर्व गावकरी असेल, सर्व कुटुंब किंवा सर्व पक्षाचे लोक लढा देत आहेत आणि त्या लढ्यामध्ये हा जो तपास आहे इथून पुढच्या सगळ्या तपासामध्ये जर दोषी आढळलो तर वगैरे वगैरे त्यांनी बोललेलं. त्याच्यानंतर जर त्यांनी आता जर राजीनामा दिला तर त्याचं स्वागत करू.
अगदी, पण हा राजीनामा घ्यायला उशीर झालाय का असं आपलं म्हणणं आहे?
बघा, तसा जर विचार केला तर नैतिकतेच्या आधारावर राजीनामा त्यांनी पहिल्या दिवशी द्यायला पाहिजे होता असे सर्वजण म्हणले, पण मी आणखी बोललो नाही, कारण आपल्या एवढे 15-20 जण मागतायत तरी काय होत नाही, मग मी म्हणून ऍडिशनल काय होणार म्हणून मी त्याच्यात काही बोललो नाही.
अगदी
पण खऱ्या अर्थानं तो विषय जो आहे ते एकदा उद्या राजीनामा मंजूर होऊ देत किंवा राजीनामा घेऊ देत, काय येऊ देत सगळं फायनली, त्याच्यानंतर त्याच्यावर आपण प्रतिक्रिया किंवा काय असेल ते बोलूयात. आज तरी फक्त घेतलंय असं करुणाताई म्हणतात, त्यांच्या घरातला विषय आहे ते, त्यांच्यामुळे त्या फॅमिलीमध्ये त्यांना जर ते कळलं असेल तर त्यांचं पण कौतुक करायला पाहिजे की त्यांना कळलंय म्हणजे, कारण आम्हाला आणखी काही अधिकृत माहिती नाहीये. त्याच्यामुळं आता हा त्यांच्यात त्यांनी म्हणलेलं आहे की अजितदादांनी कालच घेतलाय का काय वगैरे वगैरे वगैरे, पण आता मला ते माहित नाही. रात्री पण एक मिटिंगला अजितदादा आणि मी आमच्या पाणी वाटप कालवा समितीची बैठक होती त्याला एकत्र होतो, पण आम्हाला ते आता त्यांचा पक्षविषय तो मिटिंग मधला विषय नाही, त्याच्यामुळे तो विषय काही तसा विषय नाही, पण मला काही जाणवत नाही काय तर ते आता जे काय होतंय ते आपण बघूयात. तर आजचा दिवस बघून आणखी यांच्याकडून अधिकृत माहिती येऊ देत, पण त्याच्यानंतर त्याच्यावर आपण प्रतिक्रिया देऊयात.
अगदी. पण तुम्हाला काय वाटतंय, दोषारोप पत्रामध्ये जेव्हा मुख्य सूत्रधार वाल्मिक कराड याचं नाव प्रामुख्यानं समोर आलं त्यानंतर कुठेतरी ह्या हालचाली घडलेल्या आहेत असं वाटतंय? कारण याआधी अनेक वेळा तुम्ही देखील धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी केली, इतर नेत्यांनी देखील मागणी केली, तेव्हा कधीही म्हणजे सगळ्याच नेत्यांनी धनंजय मुंडे यांची पाठराखण केली. मात्र ज्यावेळी पोलिसांनी आरोपपत्र समोर आणलं आणि ज्याच्यामध्ये मुख्य सूत्रधार मास्टरमाइंड म्हणून वाल्मिक कराड याचं नाव समोर आलं आणि त्यानंतर आता घडामोडी घडू लागलेल्या आहेत.
ही घटना दुर्दैवी ज्या दिवशी 9 डिसेंबरला घडली त्याच्यानंतर मी 1 तासाच्या आत मीडिया समोर येऊन बोललेलो आणि मास्टर माइंड कोण आहे त्याला पकडलं पाहिजे, कारण मला अभ्यास होता किंवा मला माहिती होती की आतातला मास्टर माइंड कोण आहे, तर हा आरोपी नंबर 1च आहे, त्याच्यामुळे मी बोललेलो. त्याच्यामुळे माझा 100% त्या विषयाची हे आहे की आरोपपत्र दाखल करताना मास्टर माइंड पोलिसांनी SIT CID तपासलेला आहे किंवा त्याला पूर्ण ही करून अभ्यास करून त्यांनी ते दोषपत्र दाखल केलेलं आहे. त्याच्यामुळे मी त्या सर्व पोलीस यंत्रणेचे ते कालच धन्यवाद त्यांना देता येतील असं म्हणलं की आम्हाला न्यायाच्या बाजूने घेऊन जाण्यासाठी ती मदत होईल. पण हा विषय आहे की धनंजय मुंडे साहेबांच्या बाबतीत जर विचारायला आपण तर त्यांच्या बाबतीत त्यांनी पहिले नागपूरलाच सांगितलेलं की हा वाल्मिक कराड हा माझा निकटवर्ती आहे, हा माझ्या अगदी जवळचा आहे, हा माझा आहे, माझे सर्व व्यवहार किंवा काय असेल तर तो सगळं बघतो, माझे राजकीय विषय त्यांच्याकडेच आहेत असं त्यांनी स्वतःच सांगितलेलं. त्याच्यामुळे ते नैतिकतेची जबाबदारी त्यांची त्याच वेळेस होती, पण त्यांनी तसं केलेलं नाहीये. तर आता जर झाला राजीनामा तर त्याचे दोषपत्र एक नंबरचा आरोपी वाल्मिक कराड पण सिद्ध झालेलंच आहे.
अगदी तुम्ही म्हणताय नैतिकतेची जबाबदारी, पण ही जबाबदारी कुणी घेतली पाहिजे होती?
त्याच्यामुळे आता याच्यापेक्षा
स्वतः धनंजय मुंडे की पक्षाचे जे प्रमुख आहेत Ajit Pawar त्यांनी घेतली पाहिजे होती?
हे बघा, पक्षाच्या प्रमुखाकडे बोलण्यापर्यंत किंवा आपण मी आता राजीनाम्यावर तुम्ही आता बोलताना बोलला, पण मी राजीनामा मागणीचा विषय नाही. बऱ्याच जणांना त्यांचा राजीनामा मागितला, कारण मी राजीनामा मागून आणखी होईल असं मला वाटत नव्हतं. पक्षाच्या नेत्यांची जबाबदारी आहे की कुणाची, पण माझं स्पष्ट असं मत आहे की या महाराष्ट्राचे मुख्यमंत्र्यांची जबाबदारी खरी आहे. कारण कुठल्याही मंत्र्यांना बडतर्फ करायचं किंवा त्याला राजीनामा घेऊन मंजूर करायचा अधिकार फक्त आणि फक्त मुख्यमंत्र्याचा आहे. त्याच्यामुळे मुख्यमंत्री महोदयांनीच त्यांचा राजीनामा घेणं क्रम प्राप्त होतं, त्याच्यावर दुसऱ्या कुणाचा अधिकार नाही येतो. तो अधिकारी फक्त मुख्यमंत्री महोदयांचा आहे आणि मुख्यमंत्री महोदयांनी त्यांना अभय दिला असं म्हणता येईल जर झालं तसं तर. आणि जर समजा त्यांनी नाही दिला तर त्यांची जबाबदारी होती नैतिकतेची जबाबदारी, आणि पक्षश्रेष्ठीने सांगणं न सांगणं हा पक्षश्रेष्ठाचा पण विषय येतो.
अगदी
त्याच्यामुळे या सर्व प्रकरणामध्ये जर बघितलं तर एवढ्या दिवस वेळ लागायला नको होता. पण आता ठीक आहे, जे झालंय ते बघूयात, आपण वाट बघू उद्याच्या दिवस, त्याच्यानंतर सविस्तर आम्ही बोलूयात. एकदा अधिकृत येऊ देत, उद्या येणार आहे का आज येणार आहे का काय होणार आहे मंजूर, त्याच्यावर एकदा आम्ही बोलूया त्याच्यावर सविस्तर.
अगदी धन्यवाद बजरंग सोनवणेजी आपण दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी.